नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Aruna vlogs and shorts. की मी तुम्हाला सांगू शकत नाही, ओळखा पाहू. हा तर मी आज चाललेले आहे माझ्या साईबाबांना भेटायला, तेही आपल्या पुण्यामध्ये. मी चालले आहे प्रतिशिर्डीला. कारण बघा, जेव्हा पण आपण टेन्शनमध्ये असतो, आपल्याला कोणतं दुःख असतं, तर आपल्याला कोणाची आठवण येते? देवाची. तसंच आपण जेव्हा पण सुखात असेल तर तेव्हाही आपल्याला देव आठवला पाहिजे. आपण आपल्याला जे सुख भेटले ते आपण म्हणायला पाहिजे की आज मी सुखी आहे तर त्या देवामुळे सुखी आहे. त्याच्यासाठी आज मी चाललेले आहे माझ्या साईबाबांना भेटायला. तर आम्ही घरामधून निघालो तर साधारणतः अर्ध्या तासाचाच रस्ता होता आम्हाला, म्हणजे साईबाबांना पोहोचायला फक्त 30 मिनिट लागणार होते. तर टोल प्लाझा आम्ही क्रॉस केला, तिथून लगेच आत आपलं शिरगाव, शिरगावला आपलं साईबाबांचं टेम्पल. तर आम्ही आलेलो आहेत आणि इतकी एक्साइटमेंट होती आतमध्ये जायची की आपल्याला मला भेटायचंच होतं माझ्या साईबाबांना. माझं खूप मन करत होतं. ऑफिसमुळे, धावपळीमुळे इकडे तिकडे जाणं जास्त होतच नाही, पण आज ठरलं की नाही, मला माझ्या साईबाबांना भेटायचंच आहे. तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार गेलो. तर आजचं वातावरण पण इतकं छान होतं, मी कसं तुम्हाला सांगू. पाऊस पण पडत नव्हता, पण पावसाचं वातावरण होतं. इतकं सुंदर झालं होतं ना सगळं सगळं वातावरण. आणि जेव्हा आपल्याला मनापासून कोणत्या तरी गोष्टीची आस असते आणि ती गोष्ट पूर्ण होणार असते, तर तेव्हा काही तो दिवसच वेगळा असतो. तर इकडे तिकडे पाहत पाहत चाललो होतो. बाळाचं चाललं होतं, मला हे खेळणे घ्यायचे, मला ते खेळणे घ्यायचे. आणि आजचा दिवस होता रविवार, रविवारचंच गेलो होतो. तर सकाळी सकाळी खूप गर्दी असते, पण आम्ही थोडं दुपारचं निघालो होतो, तर जास्त अशी आतमध्ये गर्दी नव्हती आणि इतकं सुंदर छान असं दर्शन झालं. पण तुम्ही बघा वातावरण बघा तुम्ही. तर आतमध्ये जाताना बाळाची फक्त घाई होती, मम्मा मला हे पाहिजे, मम्मा मला ते पाहिजे. तर आतमध्ये आम्ही एंट्री घेतली. मग इकडे तिकडे असं पाहत चाललो होतो. प्रतिशीर्डी माझ्या घरापासून खूप जवळ आहे, म्हणजे हे आपलं शिरगाव, पण मी नेहमी जाते ते शिर्डीला जाते साईबाबांना. पण आज प्रतिशिर्डीला खूप दिवसांनीच आले होते. सर्व काही नवीन नवीनच वाटत होतं. कारण बघा, मी तुम्हाला दाखवते पुढे, इतके छान छान मंदिर झालेत ना आपल्या या परिसरात, साईबाबांच्या आवारात. म्हणजे.
मंदिराची रचना खूप छान बनवलेली आहे. आणि आता आपण आतमध्ये जाण्यासाठी एंट्री करतोय. आणि शिर्डीला पण आणि प्रतिशिर्डीला पण दोन्हीकडे पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी आपण इथंपर्यंत तरी मोबाईल बघू शकतो. मी असं थोडंसंच आतमध्ये शूट घेत होते, पर्यंत सेक्युरिटी गार्डने शिट्टी वाजवली. बघा आपलं मंदिरातलं खूप छान आहे. आणि माझ्या साईबाबांचं जेव्हा दर्शन झालं मन प्रसन्न होऊन गेले. बाहेर येताच शनिदेवांचं इतकं मोठं असं छान भव्य मूर्ती, परत आपल्या गणपती बाप्पांची पण इतकी सुंदर सुबक मूर्ती होती आणि हनुमंताची पण. तर या मूर्त्या पाहून काहीतरी मनाला इतकं पॉझिटिव्ह भेटत होतं, मी तुम्हाला कसं सांगू. खूप छान म्हणजे खूप छान, एकदम चकाकणाऱ्या मूर्त्या होत्या त्या. म्हणजे देवच इतकं असं वाटत होतं साक्षात समोर येऊन बसलेत, इतकं भारी होतं ना. आणि मग तिथून तिथे बोर्ड लावला होता की महिलांना प्रवेश नाही आहे म्हणून शनी मंदिरामध्ये. मग मी खालती आम्ही पाहायला गेलो तर ते पाण्याचं कारंजांचं खूप छान केलं आहे, पण आत्ता बंद होतं. मग तिथून आम्ही सरळ थोडंसं बाहेर पडलो तर बागेमध्ये फिरत होतो. इतकं छान होतं ना तिथे, सगळे आपले नारळाची झाडे असतील, बाकी शोची झाडं असतील, खूप छान असं वाटत होतं, मन प्रसन्न करत होतं सगळं पाहून. खरंच आतमध्ये जेव्हा पाऊल ठेवला तेव्हा सगळं काही टेन्शन विसरायला होत होतं. म्हणजे असं वाटत होतं की बापरे, आपण किती खुश आहोत, किती सुखी आहोत, किती लकी आहोत. आणि खरंच एक अशी पॉझिटिव्ह वाईब येत होती, तुम्ही बघू शकता. आणि रोज इथे आपल्या साईबाबांना 5000 भाविक येतात. गुरुवार हा मेन दिवस आहे. गुरुवारी खूप जास्त गर्दी असते भक्तांची. मग रविवारी आम्ही गेलो होतो, इतकं काही अशी गर्दी नव्हती, पण खूप छान वाटत होतं. असं मोकळं मोकळं सगळीकडे एकदम व्यवस्थित पाहायला भेटत होतं. आणि समोर दिसतंय ते अन्नछत्रालय आहे. बघा किती मोठं आहे. आपल्या प्रतिशिर्डीत पण खूप छान बनवलेलं आहे सर्व. आणि परिसर पण आजूबाजूचा खूप छान आहे. बाहेर पूर्ण असे डोंगर वगैरे आहेत साईडला आणि पावसात तर काही वेगळंच दिसतं. आपलं पुणे खूपच छान आहे. बघा ते आहे ना अन्नछत्रालय आहे, किती छान आहे बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.